नाशिकमध्ये वेगवेगळ्या असणाऱ्या दोन गुन्ह्यांमधील आरोपींसोबत पोलिसांनी पार्टी केलेली आहे. हॉटेलवर छापा टाकून चार पोलिसांनाच रंगेहात पकडल्याची माहिती आहे. police आयुक्तांच्या विशेष पथकानं छापा टाकला असं समजतंय. न्यायालयामधून सेंट्रल जेलकडे घेऊन जात असताना ही पार्टी सुरू होती. चारही police कर्मचाऱ्यांकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आता चौकशी केलेली आहे असं समजतंय. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, अत्यंत धक्कादायक ही बाब म्हणावी लागेल. पोलिसांचीच या आरोपींसोबत पार्टी सुरू होती असं समजतंय. काय नेमकं या सगळ्या संदर्भात आता पुढे घडलंय?
वृद्धी खरं तर खुनाचा गुन्ह्यातील आरोपी असलेल्यांना तुरुंगातून न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं आणि न्यायालयातून पुन्हा तुरुंगाकडे घेऊन जात असताना थेट पार्टी यावेळेला पोलिसांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आरोपींना घेऊन खरं तर एका हॉटेलमध्ये ही संपूर्ण पार्टी सुरू होती आणि अशातच याबाबतची जी कल्पना आहे ती थेट police आयुक्त संदीप कर्णिक यांना मिळालेली होती आणि त्यांनी तातडीनं या सगळ्या संदर्भामध्ये गुन्हे शाखेच्या एकला याबाबतची पथकाला माहिती दिली आणि तातडीनं त्या ठिकाणी छापा टाकण्यात आला.
जी.
आरोपींसह त्या ठिकाणी पोलिसांना देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणात आता चौकशी केली जाते. खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये ही संपूर्ण धक्कादायक बाब आहे. आरोपींना अशा प्रकारे police घेऊन जात असताना थेट जेवणावळी आणि पार्टीचं जर आयोजन केलं जात असेल तर हे अतिशय गंभीर आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पोलिसांकडनं कठोर कारवाई केली जाईल. मात्र ही कारवाई कधी आणि कशा पद्धतीने केली जाते हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.
प्रीती.